हा निकल्या पुढे गेला काय नु. अरे निकल्या इकडे ये इकडे ये.
का रे?
अरे त्या मामा तिच्या फोन लाव तू काय त्या डोकं खराब केलंय त्या पुरीने माय सार सकाळचं.
जरा दमाने बोलत की म्हणजे परत सकाळ सकाळ ती सुरू करायची का? का दुसरं काही काम धंदा आहे का नाही आपल्याला?
अरे काय काम धंदा ऐक नाही माझा, तिने माझं फार डोकं पिकावलंय. मला म्हणते जेलची हवा खाऊ घालते तुला.
अगं मग ते थांब की जरा थोडं दमाने दमाने बोलावं का एवढं मोठेच कालवा करू लागतो का?
अरे मग ती बोलत का दमानी, ती फार माझ्या जीव घ्यायला निघली ना.
अरे कमन कमन तुम्ही आज तसं करत राही, काय झालं नेमकं तुला?
चालली ती ये रे जीव द्यायला, तिथून आणली आणली आता तोच आणली ना जाऊन.
अगं आई, मला तर वाटतं तिच्यात काय खोड नाही, सगळं तू करतेस बघ.
मग मला घाल नेऊन अमरधामात.
कमन तसं करतेस तू? कमन काय नेमकं तुझ्या मनात काय आहे नेमकं?
मग काय येतात तुम्ही तुम्ही भाऊ भाऊ आहेत ना, असे तिचीच बाजू घेतात.
तुला घरात वाटलो करायची फार आपल्या.
हा घराचं वाटोळं नाही करायचं, मी उठत जोडीच आहे घर.
अरे काय जोड नाही होई हिला का तो खुशाल तिला विचारली, पण ती इरी बसली, तिला प्रेमाने एखादं बोलतो, तू तिला शिवाय देते, इरी बसल्या कोणी शिवाय देईन का?
आणि मग ती मला म्हणली मी तुला जेलमध्ये घालीन.
कोणती कोणती सासू आहे का जगात असली? अगं जेलमध्ये घालीन तो तरी प्रेमाने तिला बोलायचं, घरी चल म्हणायचं, आणि तिने हाणली असती खरंच उडी कालतं मग.
ते बघू ना मग तिच्या मामीला मामाला बोलव आणि तिच्या आई बापाला बोलव, नको आपल्याला ती पोरगी.
अगं मग अगं बाई तू या डोकंच आपटच राहिलोय मी आता. तिचा नाव तिचा नवरा तिला सांगन ना.
हा जाऊ दे. तिचा नवरा काय सांगत, तिचा नवरा तिचा ते पुढे झालाय बैल.
मग मी काय म्हणतो, त्यांचं तिकडे काय होईल काय घेणं आहे आपल्याला, फक्त आपण आपलं काम काय आहे त्याला सांगायचं, तू सांगून त्याला.
म्हणजे तुम्हाला दोघा भावांना म्हातारीचं ऐकायचंच नाही.
अरे तुझं ऐक ना, पटना तुझं काय आहे कधी म्हणजे तुला अख्ख्या माणसा गावात सगळीकडे आमचा तमाशाच करायचा नुसता.
म्हणजे मग आता मीच तमाशा करीते आणि तुमची काही चूक दिसत नाही.
बरं मग काय करायची
मग काय करायची, बोलव ना तिच्या मामाला बोलव फोन करून, इथं आपण बोलू, तिच्या आईला बोलव आणि सगळ्याला बोलून घे.
मलाच कळा नाही काय करावं ते आता.
आता हा
मला वाटते नको एकदा सांगू आपण, ऐक एकदा आपण सांगू ऐक,
तिला सांगून ऐकन होय ती. अरे ती ती सांगून ऐकणार नाही, तिच्या पाया पडली तर ती ऐकायचं नाही. तिच्या मामाला फोन लाव, तुला ऐकायचं का नाही माझं?
सगळं ऐकन ती, मला माहिती आहे, शंभर टक्के वहिनी ऐकन, वहिनी वहिनी चांगली मला वाटतंय.
मग तुला माझी शपथ आहे, तू पहिली त्या मामाला फोन लावी दे. माझ्या डोकं खराब केलंय तिने सकाळपासून.
तो ठरलंय आता आपल्या घराचं फार दोनच नाही पाच तुकडं करायचे आहेत म्हणलं काय आता काय जाऊन दे बुवा.
हा जाऊ दे, करू दे, शंभर होऊन दे. तुम्हाला मदत ती पोरगी करू नका तर तुझ्या भावाला लई पटत होती.
बरं ती जाऊन दे, फोन लावून देतो, पण त्यांना फक्त म्हणायचं इकडे या एवढं सांग, लग त्यांना फोनवर नको सांगू असं झालंय तसं झालंय, त्यांना नको बीप आवडून मारू, फक्त त्यांना नीट काय म्हणायचं या म्हणायचं, असं नाही का उद्याला गावाकडं काम आहे.
हा.
हॅलो,
हा
हा ये इकडे या, तुमच्या भाषेला जरा समजून सांगा.
काय हॅलो?
काय नुसती भांडती भांडती सकाळपासून.
हा का?
हा
फक्त भांडतीच ना?
चालली ती ये रे जीव द्यायला.
बर, मग तर लय पेटले तुमचं.
लय पेटले म्हणजे आम्हाला म्हणते मी तुला जेलमध्ये घालीन.
हा का?
हा
तुमची काहीतरी चूक असेल ना?
आता आमची काय चूक आहे? मी रानातून आले ती कवा बघा त्या मोबाईलमध्ये बुटं घालते, कवा बघा त्या मोबाईलमध्ये बुटं घालते.
मग मोबाईल बघायलाच असतो का ते काय जेवणात संग खायला दिला का?
पाय पडत पडले तर पडतो तुमच्या हात जोडितो, तुम्ही इथं या आणि हिला काय सांगायचे दोन शब्द सांगा. माय लोक नाही इथं, ते गेलेला आहे पुण्याला.
बर बर, येतो येतो, दहा मिनिटांनी आलो.
अगं तुला एवढं कोणी बोलायला सांगितलं? फक्त तो काय
बोलून दे ना, त्यात येईल ना.
तो फक्त दोनच शब्द म्हणायचे, उद्याच्याला या काम आहे तुमच्याकडे, लगेच सांगत बसले ती विहिरीत पळाली म्हणजे ते काय म्हणलं तर ऐकलं का?
हा
तुमची तर काहीतरी चूक असं कोणी कोणा अडकलेलं सगळं त्यांनी.
मग चूक असू दे ना, असली तर ते समोर समोर कळेल ना.
अगं आई तुला लय अवघड करणार आहेस खरंच, लय मला टेन्शन येते. मला नाही वाटतं मी तर विहिरीत उडी हाणावं आता.
आता तू उडी आणल्यावर आम्ही कसं जगायचं?
अरे मग तुला एवढं कळतंय मग जाऊन दे ना. तू फक्त काय त्यांना बोलायचं, आता आपण सगळं सांगितलं असतं दादाला, जरा मिटलं असतं सगळं. आता ते सगळे लोक येते उद्याच्याला आल्यावर काय करायचं आता? तमाशात करायचं का?
बरू दे मीटिंग, तिचं होऊन दे, तिच्या तिच्या मनासारखं ना आपलं होऊन दे आपल्या मनासारखं. काय होईल ते होईल, एकदाच फैसला करू, नाही तर आपली पोरगी आहे ती, तिला घेऊन ये.
कोण? अरे कोण नेणार नाही पोरी तर भेटणार भले भले ना. तुझ्या लेकाला कोण देऊ बसलंय इथं?
अरे बाई भाशी करू ना,
भले भले अशी हिंडते तर ओढणी येड लागले म्हणजे तुझ्या कोण द्यायला बसलंय रे?
तिला करायची मला, जाऊ दे, मला ही पोरगी पटतच नव्हती.
अरे ती तरी एक टाइम ही तरी बरी आहे, ती तर लय बेकार आहे.
अरे पण निदान काय केलं तर भावाची पोरगी राव.
अरे भावाची पोरगी तर चांगली नसती, तुझ्या डोक्यात ये नाही ती, तिचं येईन नंतर डोक्यात जाऊन त्याचा काय तुला बोलण्याचा अर्थ नाही. तुला काय करायची ती कर, मी जातो, मी घरीच येणार नाही आठ दिवस बाई. तुला काय करायची काही कर, ती सून हाकलून दे, नवी आण, पाच बायका करून दे तुझ्या लेकाला सगळ्याला दी. जाऊ का मी?
हा जा, आता मायला एकाला येऊन दे,
पाया पडतो असंच लेकाच्या संसारात वाटोळ कर.
संध्याकाळी आल्यावर ना मग त्याचा बेत बघत. कुणाचा गाडीचा आवाज येतोय काय ना बाबा, आला काय तिचा मामा फोन केल्याबरोबर पळाले. आले का नाही? काय पोरीने काय धिंगाणा केलाय साऱ्या सकाळचा, कळत नसल्यावानी.
मस्त आयटीत झोपले तर काय धिंगाणा घालून? हा वरून म्हणायचं पोरीने काय धिंगाणा केला आणि काय
आले का? बघा ना येऊन काय धिंगाणा केलाय पोरीने.
जेवण बिवण करून झोपले होते वाटते.
मग आता काय करायचं, उपाशी राहायचं का?
नाही उपाशी नका राहू,
हा तुमची भाषी आहे का दारणात?
बसू का?
हा बसा बसा, पाहुण्यांसाठी तिथे.
हा ना, ती तरी बरं मेहरबानी करून ठेवली.
हा मग काय आहे तर आता हा काय त्या पोरीने काय वैताग दिलाय सकाळपासून?
काय आलं? काय वायतक दिलाय?
विचारा ना तिला.
तिला काय विचारायचं?
अहो सकाळपासून काय तमाशा केलाय त्या पोरीने तुमच्या?
बसा बसा, काय तमाशा काय काय हा?
आ नाही घरात नीटनेटकी झाडू का नाही काय घरातलं आवरलं का काय?
आणि रोज आतापर्यंत वर्षभर कोण तुम्हीच करीत होते काय?
आणि मग करा ना थोडंफार नीट नेटकं, जरा नेऊन जा त्या बोंबाल बोल.
हा काय कुठं आहे का त्या फरचीला? कुठं बोट भर काडीभर कचरा? हा दोन इंच फरची उगाळली तुमच्या काळजीने तिने पुसून पासून.
काय रे बघा ना तुम्ही जाऊन आता. हा असं वय.
आम्ही काय येत जात नाही का, बघत नाही का? कधी आलं का तुमचा कारखासा, कधी आलं कारखासा?
आ तुम्ही ब- अहो मग ती वागा ती तशी.
एक काम करा, जादा बडबडच ना करू. ते आज सगळे भावन भावजेन ते सगळे बोल.
हा सगळे बोलून घ्या, सगळे बोलून घ्या.
हा काय अरे येत रे तोंडा, त्याला कोणी देत होतं का?
तुमची पोरगी घेऊन जा, घेऊन जा.
तो पोराला तो भाव तरी देत होता का?
माय मला भाषी देत होता.
सात बारा फोन करू करू मला सांगायचे, मामाला सांगा मामाला सांगा.
माझी भाषी करायची होती, तुम्हीच घातली गळ्यात.
करायची होती पहिली झक मारायची, तीन तरी देत होता का?
तुम्ही झक मारली त्याला, तुम्हीच म्हणले त्याला कर ही पोरगी, तुम्हाला लय पटत होती माझा लिओक.
आम्ही काय झक मार? हा तावा तर तिनं आलाय का अकरा कस मामा कस काय जमन का नाही, कस काय जमन का नाही, झोप नव्हती येत. ती विचारित होतं का?
मग आता मग तुम्ही विसरलं का मला?
ती कुठे गेला बा अनगोळ दुसरं एक
ते काय तिथं आज गेलेलं आहे तिकडे, येईन त्यो, त्याला येते बोलून.
त्याला घ्या बोलून. हा तवा तर दोघा भाव जसे जा जावल्या बायला म्हणे चालायचे बोंबलत, मामा होईन का नाही, मामा होईन का नाही.
हा तिच्या आता त्याचा भाव गेलाय तिकडं पुण्याला.
आ तुम्हाला लय पुळका होता तुमच्या भावाची करायची, पहिलीच झक मारायची, कशाला आम्हाला फाशी दिली करायची होती मग पहिलीच झक मारायची.
आम्हाला करायची होती ना, पण तुम्हाला फोन येत होते, आम्हाला सांगितलं का तुम्ही?
कोणी तुमचे पोरग आहे तर तुम्हाला विचारतो ना आला कोणाला फोन करतो, कोणा संग बोलतो.
पण आम्हाला जर त्या पोरांनी कळवूनच नाही दिलं
चार बारे आलं तर नको नको म्हणलं तरी पोहे वाढीत तुम्ही तर तवा तवा नाही सुचलं काही.
नाही तर सुसायला आता काय करता, आमचं पोरगच पागल झालं.
हा आणि आता सांगत मला भावाची करायची. अरे भावदार तर येत होता का पहिला?
अहो पण आता नव्हता येत, आता झाली असती ना आमची जोडी.
नव्हता येत काय आला भावाचा पुळका?
मग
आणि गावाचा वरखा दाखवतो साऱ्या दुनियाला.
गावात बघा भावाचा पुळका शेवटी भावाचा काळांडा भावालाच येईल.
हा आहे ना भावाचा पुळका? हा बघू आम्ही काय करते, येऊ राहिले ते पाहुणे सगळे.
हा हा येऊ द्या, बोलून घ्या सगळे.
आज आहे ना चांगलीच खाणी सोमवारी काढी.
पोरगी लगेच घेऊन जायची.
काय पोरगी नाही ना
हा
झोपत औषध प्यावं लागेल पोरगी न्यायची म्हणलं तुम्हाला.
आणि तुमची पोरगी आम्हाला म्हणते मी जेलमध्ये घाली.
आणि गालीलच देईन ती काय भीती काय?
ये रे ये रे जीव द्यायला जाते.
ती काय लव्ह मॅरेज केलं काय तुमचं? हा तुमच्या पोरा संग?
नाही नाही लव, अहो तिने नाही लव मॅरेज केलं, पण निदान
मग पोराला विचारा, पोराला विचारा अगोदर काय काय घेतलंय, काय काय दिलंय.
काय नाही दिलं, काय नाही दिलं, फुकट पोरगी घातली गळ्यात आमच्या.
हा हा फोकाट घातली तेव्हा तर असं मांडवत वरवट करायचा मामा.
एवढं घरण दारण. हा काय नाही के केलं मामाला, मामाने काय नाही केलं, नुसतं बोलण्याचंच भरभरण वर खाली वर सरपार.
हा हा बार
हा एवढं घरण दारण शेतीन.
पाय टेकत होत का मांडवत वर मायचा?
हा
तेव्हा तर उंदरावणी तुर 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 पळायची.
मग आता शेवटी लेकाचं लग्न म्हणलं कोणाला पण आनंदच होत आहे.
उगा राव मी ऐकून घेतोय वाढवल धरून तर तुमचं ते वरच वरच चाललंय.
काय वर्ष चाललंय मग तुम्हाला नाही जे वळण लावता येत का तुमच्या भाषेला?
मग जरा नीट वागायचंच आहे का?
मग आम्ही काय नीट नाही वागत काय, मग उघडं पळतो काय?
हा.
काय तुमच्या भाषेला तुम्ही समजून सांगा राव, नाही तर नाही ना.
हा सांगतो सांगतो.
हा सांगा सांगा ते.
हम्म आज चांगलं सांगतो.
हा सगळे या बोलून, सगळं बोलून घ्या तुमचे.
येऊ राहिले ना एवढी कणत नाही का ना काय पाच मिनिटं.
हा काय न- आम्ही पडे एकटी.
हा पाच वर्ष कणत काढे ना, आता पाच मिनिटं कणत नाही का ना येणारच आहे.
आणि आता काय आहे?
काय आली गाडी आवाज आला वाटतं.
हा ते काय आ- पा- गाडीचा आवाज आलाय.
हा
पाच वर्षात अं, पोरीने पाच तारा करून ठेवल्या.
नाही नाही तुम्ही मग आम्हाला पाची पांडव दाखवले, तुम्ही नाही कमी माहिती का?
आम्ही काय नाही केलं तुम्हाला, तुमचीच पोरगी तुम्हाला नीट नाही सांभाळता आली ना आम्हाला सांगा तर.
हा आम्हाला काय, आम्ही काय या बघा हे पराक्रम.
हा
राम राम बस
काय बसा आता, काय बसायचं ठेवलंय का काय आता? बसा.
बघा बघा ये येईन बाई, येईन बाई,
बघा ना पराक्रम बघा ना, ऐका ना.
ए ती खुर्ची घे तिथून.
तुमच्या पोरीला जरा समजून सांगा ना. काय हो?
अरे खुर्ची आण ना ती आणली.
काय नुसतीच भांड्याची सकाळपासून उड्या काय मारती, येरीकड काय जाती, मला काय म्हणते मी तुला जेलमध्येच घालीन.
ओ मामी जरा व्यवस्थित बोला. हा मग समजायचं म्हणजे.
काय व्यवस्थित बोला, समजायचं ना अगोदर लेकीला.
एवढं लेकरू बोलायसारखं नाही आमचं.
तुम्हाला एक सांगतो बरं का,
नाही बाई.
हा
यांना आहे ना यांना भावाची पुरगी करायची,
हा
हा
हम्म.
ऐकून घ्या. मग तवाच झक मारायची ना, कशाला दुसऱ्या लेकराला फाशी दिली मी. आणि तीनदा त्या पोरीला म्हणते मला भावाची करायची ती भावाची, यांच्या पोरांनी कशाला झक मारायला आम्हाला मध्यस्थी करायची.
मग ता आव मध्ये ते जाऊन द्या,
अहो मध्यस्थी पण आता झालंय गेलंय, पण कळायला पाहिजे ना यांना.
काय
हा
आम्हाला कळायचं काय नाही.
पाच वर्ष झालं राव हे टोमने टामने त्या पोरीला उभं वाळून टाकलं यांना काय ऐक नाही जाणार मनाची.
आव तुमच्या पोरीच्या हातात सारी सत्ता आहे, पोरगा तिच्या बाजूनेच वागत आहे, माझं कोणी चालून देतं का?
हा शेळ्या भाकरी खाय सत्ता ठेवली तुम्ही.
ए बर थांबा थिर.
काय भाकरी खायला सत्ता?
तुम्ही एवढ्या पायरीला पुरीला जाऊन का दिलं? कशा करता दिलं मला आधी हे सांगा उत्तर.
तुम्ही सांगा, मला सांगा, मी तुमच्या पुरीला पारी पोटका घेऊन दिलं?
नाही नाही हे ना बरं का
मी पुरीला
का
दबकी भाषा वापरते
लेकीवाणी धरलं,
मला दुसरा मग
हा मग
यांच्या अंगात आहे ना दबकी भाषा आणि काहीतरी यांच्या डोक्यात हे पोरीचा घाला करायचा.
कळत नाही. मला आधी सांगा ह्या पुरीला तुम्ही तिथं जाऊन का दिलं?
पण आम्ही लेकीवाणी तिला धरीत होतो.
लेकीवाणी धरलं मला पोरगी तिथं जात नसती.
जाती ती पळत गेली, तिच्या मागं मी गेले.
हा
हा माई कुठे आहे?
अजिबात नाही. तुम्ही काय तरी दिलं, काय तरी टोमणं दिलं.
माई पोरगी कुठे?
कुठे बोलवा तिला. पोरगी कुठे आहे आमची?
हा
पोरगी होती ना घरात. ए
एवढा कल्ला चालला तर येते का पोरगी? एवढा तर तुमचा दबाव आहे.
ये ग माई इकडं.
आणि ते दुसरं तुमचं पोरग कुठे गेलं ती भांडू?
अहो काय आणि काय सांगता तुम्ही बोलता?
आव, ते ते आहे ना तिकडं लेकी.
जनाची नसते तर मनाची लाज धरायची, इकडे आणि तिकडे करतात.
कुठे गेली आता?
आधीच पोरगी उभा करायची इथं.
ए, काय पोरगी बा तुमच्या मागायची, आमची नका लाज काढू अगोदर तुमचं बघा.
हा तुमची बघा ना आमची
हा
हा
नका लाज काढू.
काय आलं माई इकडे?
तुझ्या लेकराला एवढा तडा तडा बोलत आणि म्हणतात इरी पुतवर गेली.
इकडे कुठे घाबरती काय तू? ये
जाऊन द्यावा का इरीला अशा भूक लावली.
ये इकडून ये इकडे ये.
त्या इरीत नेऊन लिंबू टाका ना, एखादा निवड टाका, नाही तर तुम्ही जुलतून
काय आलं
काही नाही, मला उठता बसता बोलतात मला मामा मा- माझ्या भावाची पोरगी करायची ती, मला माझ्या भावाची पोरगी करायची.
दावा कमन
दिवसभर मोबाईल मध्ये
आणि तू सांगलीच
नाही केली मग यांनी?
बोट करत, दिवसभर बोट घाली ती मला मोबाईल मध्ये.
नाही, मी त्यांना म्हणलं ना मग अ, का का- हे कस काय आले, कशाला माझ्या आईला बोलून घेतले? मी काय सांगितलं होतं मागाशी?
आणि मग तुला मी काय म्हणलं, तुझ्या
काय सांगितलं होतं मी
बघा.
आईला आणि मामाला बोलून घेणार आहे.
मागाशी?
तू काय म्हणली मी तुम्हाला झलक दाखवी.
हे नाटक आहेत यांचे सगळे.
मला आहे ना त्यांनी नको नको करून सोडले.
अरे कोणी विचारित होतं की हिच्या पोराला
अगं हिला
तेव्हाच मी सगळं काम करते घरातलं आणि वर-
इस्रायला द्या
अगं ह्या ह्या ह्याच येईनाला गाडायचं ना त्याच्यात. तू कशाला गेली देतोर
मी
हा मला गाडायचं अशी शिकतात तुम्ही तुमच्या लेकीला, मग काय नाही तुमची
इरीला बुक अशा बुक लावून ठेवाया. हा मग
मग तो ते धीर कुठे गेलाय?
कशाला नाही माझ्या आईला बोलवलेच कशाला?
धीर आलाय ना तिथं
आता आहे
कुठे
मागे येतो तो
ना, आता मी
हा
इकडं आलाय.
दाखवणार तुम्हाला. बोलून
काय आलं?
या काय
घेतलं ना तुम्ही माझ्या
एक
या काय
आईला, मग सांगणार आता.
मिनिट एक मिनिट थांबा. फोन तुमचाच होता का?
हा मागत होता.
कोण लावायला सांगितलं होता?
आईन लावायला सांगितलं.
आम्हाला तेवढंच उद्योग आहे का रोज उठपळ फोन लावायचे आणि यायचे?
ही आई बांडगुळी फोन लावा आणि बोलून घ्या
आता आम्हाला
आ तुम्ही नीट बोला, तोंड सांभाळून, असं नका
पाहुण्याला.
आम्हाला म्हणजे काय एवढं उलटे म्हणजे
बोलू.
मग
हा
हा एक
तुम्हाला फोन काय केलाय?
असं काय आता पण
मिनिट एक मिनिट.
सोन्यासारखं लेकरून तुम्ही त्याची राळ मात्रा चालवली.
तुम्हाला फोन काय केलाय? अ एक मिनिट
हा
माझा सोन्यासारखा लेक आहे,
थांबा, करू. तुम्हाला माणूस काय फोन काय केलाय?
हा
तुम्ही तुम्ही पर
हा
फोन कशासाठी केलाय?
हाताशी घेतलाय तुमच्या सोनाने लेका लेकीने.
विचारा ना कशासाठी लावलाय काय
आणि मग ती तुम्हाला बोलतेत ना,
आणि मग घेणार ती.
काय?
मग तुम्हाला लग्नच नव्हतं
तुम्हाला कुठं बोलतात?
मग तुम्ही विचारायचं काम नाही का?
करायचं, तुमची छाती ठेवायचं तर काय गरज होती करायची?
लगे उठले का लावला फोन, दुसरे काम धरले नाही का आम्हाला?
आम्हाला लग्न करायचं होतं पण आम्हाला पोरी संग
अ मी तुम्हाला बोललो?
बोललं नाही म्हणजे
नव्हतं करायचं.
मी तुम्हाला बोललो का तुम्हाला?
तुमची आई बोलली ना
कशाला केलं? आम्ही काय बळजगार निघालो काय?
मग ती बोलली तुम्हाला, ती बोलली काय बोलली ती?
आणि ते म्हणतात मामा म्हणतात ना तुमचं पोरग निम्या राजपूत फोन करायचं, मग आम्हाला
काय?
आणि तेव्हा काय झोपले होते काय तुम्ही?
सांगायचं ना, मग मला सांगायचं ना,
हा
तर तुम्ही दोघं माणूस का नव्हते लावत का मला फोन करू करू?
मला सांगायचं ना, मला सांगायचं ना तुमचं पोरग येत आहे का काय?
तुम्ही काय म्हणायचे मामा जमन का नाही हो, जमन का नाही?
तुम्ही बोलले का आम्हाला? हा
तुम्हाला जर बाहेर तुमच्या एक मिनिट तुमच्या
तुम्ही बोलले का? पण तुम्हाला त्या टायमाला कळत नव्हतं काय?
आम्हाला काय कळत आहे बाहेर पोरं काय करते?
थांबा, बडबड नका करू तुम्ही, बडबड जिरेता तेव्हा तुम्हाला तुमच्या मामाची करायची होती तेव्हा कळलं नाही तुम्हाला.
हा
सांगायचं आईला काय लोकांचे लेकरू बळ काय या लोकांचे लेकरू बळ
ह्या असल्या बांडगुळ्यांना कळायची व वरंड्याची रताळ तर ह्यांना कळायची बाई बी बरं भेटती.
अरे आई आई शांत बस जरा.
काय आत्या बोलता तुम्ही?
मग असं असतं का लेकरांचा सासरवास केला त्यांनी?
हा बघ तुम्हाला सक्त वॉर्निंग देतो.
सासवास केला मग त्यांना
हा
तुम्हाला मी एक सांगतो आहे का?
सांगू ना आपण.
लेकरू एरी पुतवाट पळत गेलंय.
अ अ दोन्ही
बरं वाईट झालं असतं काय केलं असतं तो? हो हो काय करतो? थोबड घेऊन अजिबात बोलायचं नाही तो. हा लेकराला आमच्या ते थोर लावलंय.
अरे शांत बस ना जरा.
काय शांत बसा, काय शांत बसा.
ए आई, काय आता ल- लग्न तर जमून बसले आणि आता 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 हे पंचायत सुरू केलं का तुम्ही बी?
अरे ह्याला दंडुकलीने हाणायची लायकीची
मग मला जर समजा नसतं कानवाळा मी काही बारा होले आणले असतं ना, आलं नसतं, पण आलं लेकरासाठी.
मग आलो मग आता शांत मिटवायचं बघायचं का वाढवायचं बघायचं?
काय वाढत आल्यापासून वर तो थोबड करू करून बोलत ते तस काय
आणि
मग त्यांना सांगू ना मग.
लय
आणि ते तुम्ही काय कमी केलं का?
तुम्ही काय लय बोलत असता तो?
तुम्ही आले आले तुमच्या आईने काय कमी केलं का आम्हाला?
अहो
मग
मग कमी केलं का मग पाया
कमी म्हणजे
आईचा
तुम्हाला
पडायचं का तुमच्या?
लेकरू पोटचा गोळा आहे.
कळतंय का?
आज गेला असता तर काय केलं असता तुम्ही?
अहो तुमचा पोटचा गोळा आहे ना.
अहो आपली लेकीची बाजू आहे, लेकीची.
हा
तुम्ही इतकं बोलताय त्यांना.
लेकीची
हा
मग लेकीची बाजू असल्यावर मग काय फार याच्यावर घ्यायची
माझा आजकाल नसती. हा लेकीची लेकाची संबंध आहे.
नाही नाही मग मांड घेऊन डोकर घेऊन नाचायचं त्यांना.
तू लागली सांगाय लेकीची बाजू आहे म्हणून.
तू बी लागले बोलायला.
उद्या माझ्याच आई बाबा जर आले असे बोलले तर चालेल का?
ले हा लेक लय आला हातीच्या कानातून आणि लेक माझी उकाड्यावर झाला आमली.
हा तो आई बापा तुला हाणायचं होतं इथं.
तू लागली सांगाय शिकवायला मला.
मला आहे ना बरं का, एक मिनिट एक मिनिट यांची हो
तुमची नाही उकांड्यावर झाला आमची, तुमची नाता नवसाची माया नाता नवसाची.
हा आणि मग कळतंय ना.
ऐका ना एक मिनिट ऐका, यांची सगळी गावाच्या गाव कोसाला हिस्ट्री समजली.
मग
पोरगी ये कशी गेली, कोणी आणली, ह्या माईला कसा विचार होता, ही पोरग पळत गेलं म्हणून पोरगी वाचली. हे म्हातारी उलट म्हणायची जाऊन दे नाटक करते, जाऊन दे नाटक करते.
अ मामा तसं काय झालं नाही.
तशी नाही म्हणली, मीच उलट त्याला बोलावलं,
मामा तसं काय झालं नाही.
हा
खरं मी तुम्हाला खरं सांगतो, मी काय तसं बोलत नाही.
मला गावातला तुमच्या गावातला प्रतिष्ठित व्यक्ती तुमच्या खाल्ल्या कडाला उभा होता, त्याने सांगितलं पोराने पोरगी वाचवली.
अहो आमच्या गावातलं आमच्या गावातलं कोण एवढं शहर आहे तुम्हाला सांगायला?
खरं आहे का खोटं आहे? हा तुला कोणी वळलं एरीच्या बाजूला?
पण वहिनीला विचारा, वहिनी.
कोणी वडलं?
त्यांनीच ओढलं.
हा याने वडलं ना?
हा
मी वडलं.
तुमच्यात एवढी ताकद आहे.
मला वाटलं का जाऊन द्या विचारा त्याला.
तुम्हाला जागचं उठता येतं का?
रोहिणी
मी पण मी जीव द्यायला गेलेच नव्हते ना, मागून नुसती जीव द्यायला चालली काय, जीव द्यायला चालली काय?
ती बसली का आला कडाला?
मग तुम्ही आले आले बोलायचं ना माई, तुमच्या आई ते एवढं बोलते त्यांना.
कशाला ते उठता बसता मला बोलत आहेत सारखं, माहिती का? बाशी करायची होती आणि बाशी करायची होती, ही अशीच आहे
मग तुमच्या आई नाही बोलत का मला?
पहिलीच कशी करायची मग
ही तशीच आहे.
बरं तू काय
तुम्ही?
आणि तुझ्या आई बापांनी काय शिकिलं नाही का तुला?
पंचायत करतो? तू कोणा कोण आहे ते का आणि तू बस शांत.
आणि तुझ्या आईने हेच शिकिलं का आणि हेच ते हे केलं का?
मी रीतीचं सांगते, हे जर मी केलं.
हा रीतीच
रीतीने
नको सांगू तू, तुला
रीतीवाली.
बोला ती, रीतीने बोला ती.
तुझ्या आ- माझे आईबाप चांगले आहेत म्हणून तू नको बोलू अजिबात सकट
हा
हा हा, लय चांगले
मधी मधी.
लय रीतीवाली काय
येतं मला तर काय.
कोणी आणायचं सांगितलं होतं?
पडली कुणाला?
अगं पण जाऊ दे ना, काय आणलं तर बिघडलं तुला?
तुम्ही तर बोलूच नका, तुम्हाला सांगितलं होतं ना माझ्या आईला बोलायचं नाही म्हणून.
तुझ्या किती बोलली मला आता?
कशाला बोलतात माझ्या आईला? मला बोलायचं मला बोलायचं हे माणसाने लग्न जमवलं मध्ये त्यांना बोलायचं, अजिबात माझ्या आईला बोलायचं नाही.
तुझ्या तुला काही बोलली नाही मी. तुझ्या एवढी बोलली मला फार फार लाज पोच गेली तुझी आई.
काय संबंध आहे माझ्या आईला
मग
आ
बोलायचं तुम्हाला? मला बोलतात तेवढं कमी नाही का?
मग आज तुम्ही विचार करा ना, त्या शिवाची ह्या शिवाला बोलवलंय आम्हाला
तुझ्या लाज वाटापर्यंत गेली फार.
मग
कुशाल.
हे बोलण्याची पद्धत आहे का? लाजा वाटून द्या.
तुम्ही उठता बसता मला फार अं, नको नको करून सोडले तेव्हा जमत तुम्हाला.
काहीच नाही केलं तुला, काहीच नाही केलं.
अजिबात बोलायचं नाही माझ्या आईला, अजून पण सांगते मी तुम्हाला.
ए अरे तर आवाज शांत कर.
मी नाही तुझ्याला बोलायचं, तुझ्या आईने नाही मला बोलायचं.
ए शांत बसा चला.
मी बोलणार, माझ्या लेकराला तुम्ही सासरवास करतात त्याच्यामुळे मी बोलणार.
नाही नाही यांना ना बरं का, एक काम करू, यांना सविस्तर समजून जर ऐकलं तर आहे, नाही तर माया पर्याय नीट करतो मी.
हा हा.
अ तसली पर्यायची भाषा ना बोलू तुम्ही,
काय करणार मग?
मला आहे ना परत हे बाशी बाशी शब्द आहे ना
पर्यायची भाषा बोलू नका,
हा मग
घरात ऐकायला नाही भेटला पाहिजे
तसली पर्यायची भाषा बोलू
आम्हाला
अजिबात सकट.
नका.
अहो तुमची
काय ते तुमचे काय
नाही तर सांगितलं
आम्हाला
उपचिर
भाषा करायची होती, मग आमच्या
तिथं काय म्हणतो
नाही परत पुन्हा.
काना येऊन देता कशाला तुम्ही?
पर्यायची
आम्ही काय इथं खेळायला
आधीच करायची ना.
भाषा वापरू नका म्हणजे
नाही गोट्या.
अहो
मी एवढे दिवस
हिशोबात जरा, हिशोबात
पण आम्हाला इकडं काहीच माहित नाही तुमचं
ऐकून घेतलं, एवढे दिवस ऐकून घेतलंय.
हिशोबात जरा, हिशोबात.
कांगडं घोंगडं काय झालं.
हिशोबात बोलायचं, हिशोबात खाल्ल्या
अरे
लेकाला
आवाजात.
तुम्हाला सांगतो हिशोबात,
विचारायचं ना.
लग्न करायचं ना,
ए अरे शांत बस. ए मामा,
हिशोबात, हिशोबात.
लग्न करायचं ना, लग्न करायचं ना,
अरे लय पुरी पडले तू. ए हिशोबात,
ए बाबा जाऊ दे,
हा मग कर ना.
हिशोबात, हिशोबात, हिशोबात बोल.
मामाची कमून नाही दिली हा बरं जाऊ दे, हे
अ, मी
ए
हे तर झालं,
तुम्हाला
यार शांत बसा ना.
मामाची कमून नाही दिली.
ए
आप ए जाऊ दे, मरू दे.
मी तुम्हाला अजून आवाज बोलतोय, हिशोबात बोला, हिशोबात बोला.
आपल्या आपल्या प- पद्धतीने बघू, त्यांच्या पद्धतीने काय
ए शांत बसा ना
बस करा बस करा.
करतात आपल्या.
तुम्ही.
हा हा हा.
मी त्यांना अजून मी मर्यादेतच बोलतोय,
हा
मग शांत
मामात बोलतोय,
बघू आपण काय करते त्यांच्या पद्धतीने.
बसायचं, शांत बसायचं म्हणलं ना. काय लय हे करून जमन का?
अरे मर्यादात बोलणार आणि चालणार असता तर फोन नसता केला आणि बोलवला
हा
मी तीच सांगतोय, मी तीच सांगतोय.
नसता आम्हाला. हा काय गरज होती एवढा राडा करायची?
मग त्याला सांगायचं होतं
कोणी केलाय राडा? राडा कोणी केलाय?
ए
मामाला.
तू
अ वहिनी थांबा एक मिनिट थांबा.
ए आई,
वहिनी तुम्हाला मी थांबा आता, एक मिनिट थांबा, एक मिनिट.
तो फोन नसता केला तर एवढा राडा होत नव्हता.
वहिनी तुम्हाला
अरे दादागिरी भाषा कर आलं, आपलं डोकं गरम आहे ना, सांगतोय मी.
अहो ते आपल्याकडे सगळे आहे. थांबा थांबा जरा, थांबा. कोण काय करते?
हा मी चांगले चांगले नीट केलेले आहेत.
हा थांबा जरा, तुम्ही थांबा.
समरीची भाषा नाही करायची.
शांत बसायचं.
आम्ही आलोय कशाला, बोलावलं कशाला,
हा
कोणाला कोणी बोललंय?
दादागिरी करा बोलावलं का आम्हाला?
मग भाषा कोणी दादा केली? माझी तुमची दा मग तसं नाही म्हणायचं, मग नीट
मग बघू म्हटलं माझ्याकडे पर्याय येतो,
अहो पण तुम्हाला काय करायचं ते गोडीने मिटवायचं तर
सांगायचं. पर्याय बिर्याय तसली भाषा करायचं नाही,
पर्याय नाही तर काय
मिटवा ना.
तसलं नाही बोलायचं, पर्याय बिर्याय नाही बोलायचं.
आता काय मिटवायचं एवढं वाढवलं कशाला मिटवायचं?
अहो तुम्ही शांत बसता का कसे? मग मग ए
अ
मग काय करायचं, मग काय करायचं?
हा तुम्ही सांगा काय करायचं.
मला मिटवायचंच नाही, मला राहायचंच नाही आई इथं.
अ थांबा एक मिनिट, अ एक मिनिट ऐका, एक मिनिट एक मिनिट ऐका, थांबा एक मिनिट ऐका.
चल, मला राहायचंच नाही
वहिनी तुम्हाला वाईट शब्द बोलू मी? तोंड विचार. अ एक मिनिट थांबा,
अजिबात नाही, तुमची कंप्लेंट नाही, म्हातारीची कंप्लेंट आहे.
ए
वाईट शब्द नाही,
मी काय ऐका,
अरे शांत बसा ना.
मला बोलायचंच नाही
ए
एक मिनिट थांबा,
कसलंच. पहिली गोष्ट मी माझं काम
हा
एक मिनिट ऐका. मी तुम्हाला एक मिनिट थांबा, मी तुम्हाला काय म्हणलो होतो?
करते ना बरोबर, मला बोलायचं नाही अजिबात सकट.
मी त्यांना काय म्हणलो होतो? थोडे दहा दिन दहा झाले बोलू म्हणलो होतो का नाही विचार तुम्ही?
ते तुमच्या आईला सांगायचं, तुमच्या
पाच वर्ष आले दादा मामा
अ थांबा एक मिनिट,
आईचं तोंड बंद आहे का?
मामा येतो.
तुम्ही तुम्ही
तुमच्या आईचं तोंड बंद आहे का मला ते सांगा.
मी पण मी तो
ए ए
आहे का तुमच्या आईचं तोंड बंद?
पण मी तुम्हाला काय म्हणलो होतो?
शांत बस चल.
मी तुम्हाला काय म्हणलो तुम्ही समजून सांगू थांब म्हणलो होतो का नाही?
आता नको पटवून देऊ, बस गप.
अ तुम्ही मध्ये नका आमच्या घरात आमच्या घरात तुम्ही डोकं नका
हे
नुसतं भा आमच्या घरात नगर काय गरज होती का मग एवढी पटवून
घरात म्हणजे
आमचा घरगुती मॅटर तुम्ही मध्ये डोकं घालू नका.
द्यायची?
म्हणजे
घरगुती मॅटर मग कशाला माझ्या आईला फोन केला? आई माझ्या आईला फोन करून कोणी बोलून घेतला?
तुमच्या आईला कोण तुमच्या आईला कोणी फोन केलाय?
मी फक्त मामाला मी काय म्हणलं मध्ये लग्न जमते त्यांना बोलायचं, माझ्या आईला आणि त्यांना कोणी बोलून घेतलं?
मला तर केलं ना.
तुमच्या आईला कोण बोलले घेऊन आलाय?
माझ्या भावाला भाऊजाला कोणी बोलून घेतलं?
ए बरं जाऊन दे, चला.
काय गरज होती त्यांना बोलून घ्यायची?
ए ए बस शांत, चल.
मी बोललोय का?
ए चल चल आपल्या घरी, चल आपल्या घरी चल, बघू यांचं काय असेल ते.
ए पण आता पाहुण्याला फोन केला, माझ्या भावाला फोन केला, माझ्या भावाने सांगितलं तुझ्या ताईचा फोन आलाय, काय चाललंय?
ए ए आई, ए
हा आणि तू थोबाड तोंड घेऊन मग कोणी केला तो फोन लावून दिला तुझ्या आईला.
नीट बोला, नीट बोला, माझ्या लेकाला नीट बोलायचं.
ए आई आई
हा असल तुझं
जरा नीट नीट बोला.
हा
सगळे
लेक तुमच्या
ए.
एका
घरी, मला काय गरज नाही,
हा
माळीचे मणी आई आहे.
आडवा नाही बांधायचा.
हा नीट बोलायचं, सांग तुझ्या आईला नीट बोलायचं.
हा नीट बोलायचं.
मी नाही सांगणार माझ्या आईला नीट बोलायला. माझ्या आईला
का बरं नाही सांगायचं?
मग
काय बोलायचं नाही, तुम्ही
नांदायचं नाही का
आत्मा तळतळ
अजिबात सकट.
आमच्याजवळ?
तिथून हितवर यायचं जायचं काय सोपं आहे
तुम्हाला लय त्या बाशीचा
बरं
काय?
पुळका आहे ना तिकडे बोलायचं, मला बोलायचं नाही अजिबात सकट.
जमतंय का? एक मिनिट काल ना करू, जमतंय का?
हा
ठेवायला जमतंय का?
म्हणून म्हणलं नांदायचं नाही केलं आमच्याजवळ.
अ जमतंय जमतंय आम्हाला जमतंय, त्यांचं आम जमतंय.
हा जमतंय ना?
तुम्ही नका म्हणतो आम जमतंय. त्यांना काय अडचण नाही, कोणापासून अडचण नाही त्यांना. या दोघींचं मिटते, तुम्ही नका लय कालवा करू.
कोणी कालवा केलाय?
तुम्ही तुम्ही वैयक्तिक कालवा करू नका. आमचं सगळं
कोणी कालवा केलाय?
जख माराय फोन केला, साऱ्यांचा राडा
कालवा करणारे तुम्ही,
अ शिवी नका देऊ.
करून ठेवला, आईला फोन लावून दिला.
पटवणारे तुम्ही, कालवा करणारे तुम्ही, पटवणारे तुम्हीच.
कोण
हा कोणी केलाय?
कोणी कालवा केलाय? आमचं घर कोणाला
आम्हाला आवश्यक आहे एखादं भांडण घ्यायचं.
ए पण जाऊ दे ना बाबा, तिचं नवरा आला ना संध्याकाळी, मग आपण काय बोलायचं ना ते आपल्या आपल्यात बोलून घेऊ.
आता दिसतंय तुम्हाला बोलले मग तू मध्ये नको बोलू.
संध्याकाळी नाही, संध्याकाळी नाही, काय तो फॅसला तोडायचा ना तो आत्ताच तोडायचा.
अजिबात नाही आम्ही ठेवणार नाही
हा
नाही आता नाही
संध्याकाळ पुतोर,
नाही नाही
तोडायचं, आता कसं काय
अजिबात नाही.
आता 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 आहे ना, आता मी
तोडायचं?
हा
तुला काय करायचं सांग.
दाखवणार तुम्हाला कसं.
हा
मला मला नाही राहायचं, मला आहे ना मी त्यांना चांगला इंगा दाखवणार. त्यांनी मला आहे ना उठता बसता नुसतंच बाशीचं आणि काही कामच करीत नाही, नुसतीच मोबाईल बघते, नुसतीच मोबाईल बघते.
बाशी बाशी म्हणले त्यांनी
अरे
यांना
पहिली काशी
भाषित काय
रानातून आहे ना आलं ना आयतं जेवायला असतं, पाणी असतं दिलेलं, आयतं जेवायला असतं, तरी
करायची. हा
तुला सांगतो एक मिनिट, तुला सांगतो, हे जर संधी गेली ना,
पण येत ना ते तसंच बोलत आहेत.
बाशीचं बोलणं देतात ना उत्तर, मग बाशीच कर म्हणायचं, काशी पहिली दावायची.
ऐकून घ्या. अ ऐका जरा एक मिनिट, ही जर संधी गेली ना तर मांजरात पिलू सुद्धा भेटेल. सुनबाई तीच राहत पण मांजरात.
अ अहो तुम्ही
आणि या पोराचं उजायचं भाजायचं जरा, हे माईक चालवायचं जरा. हा
अहो मी काय म्हणतोय ते आमचं
यांना चल पळायचं.
पहिल्याला जर असं केलं तर दुसऱ्याला कोणी देईन का?
अहो आमचं तिकडे काय होणार, तुम्हाला काय घेणं आमच्या घराचं?
काय का ना म्हणजे तुम्ही नातेवाईक आहे का दुश्मन आहेत आमचे?
तुम्हाला काय घेणं आमच्या घराचं? मग नातेवाईक ना, मग नातेवाईकाच्या हिशोबाने समजून सांगून समजून बोला ना तुम्ही.
मग समजून सांगायचं तर मग कोण देईन?
मांजरावर पिलून बिलून कुठली भाषा आणली तुम्ही?
हिचं वाटोळ केलं कोण देईन तुम्हाला पोरगी?
कोण म्हणले वाटोळ झालंय?
हा
पहिल्या घासाला खडा मारल्या, आमचा आत्मा तळतळायला लावला लेकराचा आमच्या.
कोण म्हणले वाटोळ झालंय?
तुम्ही काय बरं वाईट केलं पाहिलं असतं उद्या तिथं उद्या कळून.
कोण कोण लावलं तर जायला? अहो मी काय म्हणतोय, आम्हाला काय येडबीड
आ
नुसतंच उठता बसता आम्हाला करायचीच नव्हती आणि आम्हाला करायचीच नव्हती.
लागली काय?
आणि माझ्या लेकाचंच लय चाललं होतं आणि माझ्या लेकाचंच लय चाललं होतं, तेव्हा काय डोळे गेलते काय?
त्या इरीला अशा भूक लागली, तुम्ही इरीव गेलात सारी सारी, त्या इरीत निवत करून टाका नाही तर लिंबू उतरून.
सांगायचं ना तुमच्या लेकाला करायची नाही म्हणून. मग लय एवढं तुमच्यात हे होतं आणायची बाशीची करू.
लाज वाटतात का तुम्हाला इरीवर जायला आणि यायला?
तुमच्या पुरीला लाज वाटली का जायला?
मग
कशाला पळत गेली तिकडे
तुम्ही
काय तिला म्हणत थांबायला
बोंबलत?
एवढं बोलला नसता
पण त्या
काय करते?
तर ती गेली नसती.
हा तिला गेलं
त्या एरीकडे गेल्या होत्या, एरीकडे गेल्या होत्या, बसायला गेल्या
हं.
याईला बसलेली होती एरीच्या कडेला झाडाखाली.
त्या, बसायला गेल त्या, त्यांना विचारा बसायला गेल त्या. तुम्ही कुठून आणलं जीव द्यायला गेली, जीव द्यायला गेली
कुठं बसायला गेली तर एरीवर.
पण आता आम्हाला फोनवर का सांगितलं?
नाही नाही हो एक मिनिट एक मिनिट, मुद्देशी बोलले ते.
कोण सांगितलंय?
एक मिनिट, तुम्ही म्हणता एरीकडे बसायला गेलती, मग शिकतो तुम्ही मला फोनवर म्हणले एरी जीव द्यायला गेलती.
फोनवर काय? फोनवर हा
हा मग आता एरीवर बसले काय जीव द्यायला गेलं काय
खरं आहे का खोटं? तुम
अहो
एकच चाललं.
तुमच्याच फोनवर तुमच्या शेजारी बोलले.
आ गेलते पण ती एरी बसायला गेली, पण हिला काय वाटलं भांडण झालं म्हणून तिकडे गेली काय म्हणून तिला वाटलं.
हे नाही नाही मला काय सांगितलं तुमची
अहो
आय हे मला मारायलाच निघाले
आता पलटू नका.
हा एवढे एवढे होते ना गोड बांधायला यांचं.
तर ये जाऊन बसले म्हणजे यांना वाटत होतं हिने जीव द्यावा.
हा
पण आम्ही देऊन नसताना देऊन दिला तुला, तुला वडीत होते ना मी
हा जीव नाचता देऊन दिला.
नाही नाही बघितलं असतं पाण्यात
काच वाचून.
हम्म हा
बुडत की नाही वाकून.
गेली का
हा ना,
एकदा होऊन होऊन
खाली गेली का खाली.
आम्ही इतके बावळट आहेत ना,
गेल्यावर येत असतं बोलून आणि म्हणूनच तर
आमच्या
तुम्ही तेवढे शाणे
आलो
अहो आमच्या पोटी पाटी आहे
जन्माला आलात.
अरे तुम्ही एवढं एवढं काय पटवलं आम्हाला?
ना.
अहो काय तुम्ही,
नाही पण
तुमची तर आई म्हणली ती येरी जीव द्यायला गेली, तुम्ही येता का नाही लवकर?
अहो भांडणं झाले म्हणून तसं वाटतं त्यांना.
फोन कट नव्हता आला.
पण आता पटून नका देऊ तुम्ही.
फोन आहे ना, एक मिनिट ऐकून घ्या.
तुम्ही बरं वाईट झाला असता तर बोलून नसता दिलं तुम्ही. आमच्याच लेकरावर शकता असता, त्याच्यामुळं लेकरू ठेवणारच नाही तर आम्ही.
तुम्हाला एवढं एवढी सुद्धा भान नव्हती फोन कट करायचं आणि मग बोलायचं. तो तुम्ही एवढं म्हणत होते बघ आई आता कसा तमाशा होतोय, तुला मी सांगत होतो फोन नको, हे शब्द वाक्य आहे की नाही?
हा
हा रेकॉर्डिंग माझ्याकडे सगळं.
अहो रेकॉर्डिंग आहे, मी काय म्हणतोय
आणि मग तुम्ही एवढं एवढं काय म्हणता ती बसायला गेली ती येरू, याचा अर्थ तुम्हाला काहीतरी तिचा
मग त्यांना विचार, तोंडा तोंडा विचार त्यांना, तोंडा. अहो
आणि आम्हाला कसं काय
कट होता,
त्यांना तोंडा विचारा.
सांगितलं, आमच्या भावाला कसं काय सांगितलं तुम्ही?
वहिनी,
याचा अर्थ तुमचा काहीतरी कट
आमच्या
मी म्हणलं
होता.
बा
त्याच्या मामाला बोलून घे,
अहो वहिनीला विचारा तुम्ही, मी अजून म्हणतो वहिनी समोर वहिनीला विचारा. हो वहिनी विचारा वहिनीला तुम्ही
तिच्या मामाला बोलून घे म्हणलं, आपण समक्ष समक्ष बोलू.
अख्खं रेकॉर्डिंग आहे तिच्याकडे.
हुशार आता आमच्या भावाला तुम्ही फोन केल्यामुळे भावाने बी आम्हाला सांगितलं अशाने असं आहे आपल्या
विचारा वहिनीला. मग त्यातली अर्ध खबर घेऊन इथे येत नका जाऊ बरं का.
हा मग तुम्हाला
ताईचं.
खबर अर्धवट
आम्ही सांगितलं
त्यांनी सांगितलं
नाही
तुम्हाला कोण सांगत असले खबरी?
मामा.
कोणी. अरे तुम्ही काय करता रोज हे आम्हाला रोज आम्ही लोकांत लग्न जमत नाही.
तुम्ही असेच असेच लोकांचे लग्न जमितो काय तुम्ही? अहो मग असे जमितो काय लोकांचे लग्न तुम्ही?
हा
अरे घर घालीत लोकांचे,
गरजच नाही.
काय
हा बसा गप.
हा तुमचं घर घातलं
होय
घर घालीत घर.
आम्ही. ते असं बोलत येत बघितलं का, असं बोलत येत
हा लगेच दोन, अरे फोन ठेवला की फोन ठेवला की
कोणी विचारित होते इद्रियांना पण मकर होते नाही घर.
हा आम्हाला हे विचारायला कोण नव्हतं, आमच्यावर काही नव्हतंच, आम्ही झोपड्यातच राहत होतो.
अ मी काय सांगतोय तसली आरतुराची भाषा आणि ही
बर
हा
तसले बोलायचं ना काय.
सगळे एका माळीचे मा- मामा सगळे एका माळीचे मनी ते
हा
इथं
यांना आहे ना फक्त स्वतःच
हो बाय
इथं झालेली कॅप्चर
स्वतःच कसं हे
नाही कुणी.
ते.
करायचं ना तेच माहिती.
अ एक हाताने टाळी नसती वाजत का नाही, इतकी वेळ मी त्यांची बाजू होती, एक हाताने टाळी वाजत नसती. आमच्या काही म्हातारी एअरबीड लागले काय तिला नाव ठेवलेला
हा वाढवते
हा काय माहिती यायला लागले का राहिले.
का तुमची हा?
सारेच बोलत आहेत, वाचा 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 वाचा.
अ मी काय म्हणतो एअरबीड लागला काय म्हातारीला आमच्या?
बरं बरं जमन का आता?
काय जमन का व्यवस्थित जमन, पण तुम्ही नका ना बोलू ती बोलू.
म्हणजे इथून पुढे व्यवस्थित राहिलं काय? आम्ही पाच वर्ष गप ऐकून घेतलं मग त्याचा फायदा
काय ऐकून घेतलं तुम्ही? काय आमच्या म्हातारी चूक आहे म्हणजे कशावर चूक?
पाच वर्ष तुमची लेख आम्ही भाषी नांदावली.
काय? तुम्हाला एक मिनिट, तुम्हाला जर भावाचीच पोरगी करायची होती ना मग कशाला आम्हाला बोलतो
हा अहो मी काय म्हणतो ऐकून घ्या.
आता
तुम्ही? टोमणं देताच कशाला?
कशाला देत आहे टोमणे,
अ ऐका तुम्ही,
चुकलं
मुडदा
अ ऐक मामा इकडे का
आमचं,
बसला टोमण्या.
एक
टोमणं जातात
माझा ऐका,
मिनिट आत्ता बोला.
का?
मी बोलतोय तुम्हाला ऐका, माझ्याबरोबर बोलतो तुम्ही, माझ्याबरोबर माझा ऐका.
हा
मी काय म्हणतोय ती तेवढा शब्द बोलते ती चुकतोय मान्य, पण ह्यांच्याकडून काहीतरी चुकत असेल त्यावेळेस ते शब्द बोलत असेल ना ती का तिला येड लागले काय चुकत तिला बोलला
दोन दोन मिनिटाला, दोन दोन मिनिटाला
काय चुकत माझ्याकडून, काय चुकत माझ्याकडून?
कोणतं
दोन दोन मिनिटाला फोनच बघती, फोनच बघती आणि कामच नाही
दोन दोन मिनिटाला घरी असते काय?
फोन बघायचे म्हणलं,
अहो सकाळी
करीत आणि राडाच पडलाय म्हणून.
याच्यावर काय झालं?
सकाळी दहा वाजता राहणार.
कधी बघा फोन बघायचं,
बर का
अरे थांब माय, आई
कधी बघा फोन
माझी
थांब, आई थांब,
बघायचं.
बाशी पाहिन ह्याला आयतं जेवण आयतं पाणी चारा द्यायचा मोर रानातून आलं तरी पोरीचं काय चुकतं म्हणून माझीच बाशी करायची होती.
थांब थांबा.
पोरीला उत्तर द्यायची गरजच नव्हती. राव राव हा
अहो सकाळी दहा वाजता रानात गेले, संध्याकाळी सहाला माझ्या रानातून येते आणि तुम्ही सांगा दोन दोन मिनिटं टोमणं दे. का दोन मिनिटं टोमणं द्यायची
सांत सकाळचं तर सुख नाही.
सकाळ संध्याकाळ भरपूर झालं ना ते.
सकाळ संध्याकाळ कवा?
आता रोजच ती
काय तुम्ही बोलतात, तुम्ही तुमच्या लेकीचं ऐकत
काय काय बाई हे पोरग
तुमचीच बाजू
होता काय
बोलत आहे भांडगुळ.
तुमचीच शेप ठेवता का ते?
काय तुम्हाला पटत आहे?
हा
हे
पटत असं बोला थोडं लोकाला बी.
आम्ही
आम्हाला पटतंय सगळं
हा
पटन असंच बोलतो, तुम्हाला का, का काही गोष्टी बोलायला आणि करायला पटलं पाहिजे.
होतं.
म्हणजे आम्ही बोलत होतो तुम्ही सगळे
चोवीस तास
अहो पाहुणे तुम्ही एक विचार करीना, तुमचे दोन तोंड त्या लेकराचे
आमच्यासोबत वागतात करीतात.
काय ह्या पाहुणा पाहुणा करता
एकच तोंड आहे, तुम्ही तिला दाबू दाबू ठेवता राव.
काय ते पोरग काय
पाहुण्याला तुम्ही.
मी अजून मी विचारा, अजून विचारा त्यांना शब्द बोलले का अजून विचारा त्यांना आजपर्यंत विचारा.
बोलत नाही, उलट भावजाची बाजू घेत ते, भावजाची बाजू घेत.
पाच वर्षात एक शब्द जर बोलला असतो ना त्यांना तर म्हणतात नाही का, विचारा त्यांना तोंडावर,
मग
तुम्ही नाही बोलत पण तुमची आई बोलता तुम्हाला समजून नाही सांगता का?
पाच वर्ष सांभाळली ना आम्ही,
विचारा की तोंडावर.
नाही नाही काय गरज आहे
कशी सांभाळली विचारा ना.
अहो मग घरात भांड्याला भांड थोडंफार लागतच असतं.
भाची टोमणे द्यायची? मी काय म्हणतो लागू दे ना भांड, रोज तांबे फुटू द्या, पण भाचीचं टोमणं द्यायची काय गरज आहे?
हा कोण मग ते मग मी काय म्हणतो, मी माझ्या
मग आता काय नाही केलं माणूस म्हणतात ना.
मग करायची का तुम्हाला भाची?
कशाला म्हणतात, कशाला म्हणतात तुम्ही?
मी काय म्हणतोय
हा
करायची का?
ते आम्ही आमचं बघू. मी म्हणतो त्यांना बोलतो ना ते आम्ही आमचं बघू, पण आम्हाला लावायचीच नाही ना.
नाही नाही करायची का त्या मुद्द्यावर? हा घेऊन जातो पोरगी, करून दाखव भाची.
तुम्ही नाही आले म्हणजे आम्हाला लावायची नाही,
काय
आम्हाला नांदवायची आहे ना,
आम्हाला लावायची नाही ना तुम्ही.
हा तुम्हाला भाची करायची करा ना मग.
ते आम्ही काही करू पुढचा प्रश्न राहिला गेला. आम्हाला नांदवायची आहे, नांदवल्याशिवाय पाच वर्ष नांदवले का?
हं मग
मग तुम्ही आले नाही तर लगेच आमच्यावर एवढा रोब काढला, एवढा रोब काय तावायला लागले तुझ काय मारामारी करायच्यात आपल्याला.
अहो मग तुम्ही केलंच. पण तुम्ही जास्त बोलू नका. अजून सुद्धा तुम्हाला मीठ जुळतं घ्यायचं असलं ना, नांदवायची ना, तर तुम्ही गोडीत राहून द्या. आमच्या कानाभूतर तुम्ही येऊन द्यायला नव्हता पाहिजे एवढा आवाज, एवढा विचार करा बारीक.
नांदवायचीच आहे ना मग आम्हाला. अहो पण आम्ही आमचं
हा
नाही नाही आता ऐका, ते नांदवाची म्हणले ना,
चाललं होतं ना,
हा
हा नांदवाची.
नांदवायची ना आम्हाला
हा परत त्या पोरीला ना उत्तर बोलायचं नाही, मला भाची करायची म्हणून.
उत्तर अजिबात नाही भेटला पाहिजे जुना.
आता.
इथून पुढे जर हे शब्द ऐकायला आला तर मग
हा
तुम्ही ना आम्हीच आहेत.
पहा जमन ना.
हा जमन ना.
हा ठीक आहे चला राजमाय आता बघू. आणि तसं काय वाटलं तर मला फोन कर.
हा समजून सांगा तुमच्या भाषेला.
हा परत त्यांनी भाषेचं उत्तर काय गरज नाही सांगायची. आजकाल आजची दुनिया हुशार आहे आमच्या मोर्ची.
हा
मला समजून सांगा, ती समजायची सांगायची गरज नाही लेकरांना.
चला चला बस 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 चला चला
कोणची लेकरं हुशार येत. तुम्हीच विचार करा आणि तुम्ही हा लांब विचार करून
बर,
चला.
परत उत्तर देऊ नका, त्याचा विचार करा.
नाही नाही हा
मावशी तुम्ही काही लई काळजी नका करा, आमच्या घरच्यांना तशीच सवय आहे.
अगं पण बघ ना काय बोलत होती सासू,
ते ऐकूनच घेत नाही. काही नाही होईल व्यवस्थित सगळं, तुम्ही काही टेन्शन नका घेऊ.
आणि ते लेकीला समजायचं तर ते राहिलं बाजूला, ती मा सासू ओरडती, मामा ओरडतोय.
तसलीच माणसं आहे, त्यांना काही आकलीचा भागच नाही.
ताई ऐकलं का? हे बी जरा हे
अगं पण ते आता आम्हाला म्हणता येणार ना काही. आता तू शांत बसली, मग आता तू कशी राहत असेल तर बाई त्यांच्या हाताखाली.
आता माहीत मला माहिती, जाऊ दे, जाऊ का मी? मला परत म्हणते तिथं काय सांगत बसतो. जाऊ का?
हा हा जा जा.
काय ना काळजी करून होईल व्यवस्थित सगळं.
हा अरे बाबा तू पण नको नादी लागू त्यांच्या.
आणि तू फक्त तोंड गप ठेव आता, शब्दच बोलू नको.
हा माझं तोंड बंद करते आता, मी तोंड बंद करते. तिला झटका आलाय ना, भाची भाची भाची, आता नाही नाव घे.
जसं होईन तसं,
आता जाऊन दे तिच्या मनासारखं.
जसं होईन तसं, जसं होईन तसं.